पुष्पा, काय झालं पुष्पा? काही नाही सविताबाई, त्या सुनीनं बोलावलं ना मला फराळाचं करायसाठी. पिंकीले बी घेऊन येता म्हणे. माया सुनी ना, मैसून तर बाहेर गेली, घरी नाही आहे की मैसून? बरं बरं, ठीक आहे, मग सांगतो त्या सुनीले पुष्पा काकू आली होती म्हणून. ठीक आहे पुष्पा, चल ना माझ्यासोबत मनीषाच्या घरी. तुला नाही काय बोलावणं फराळ करायचं? नाही बा, मला नाही आहे. तुला आलती काय सांगेली? हा, मला आली होती. पुष्पा, चल माझ्यासोबत चल. हा पाय, घरच्यासाठी मी वेळेवर डब्बा नाही दिसला, कॅरी बॅग नाही दिसली, बकेटच घेतली. तिले म्हणेन बाई, माझ्या घरच्यासाठी बी देत जरासं फराळाचं, टेस्ट करायसाठी. आपल्या आपल्या घरचं अलग अलग टेस्ट असते ना. नाही सविताबाई, मी काही येत नाही. त्या सोडून दोन दोन वेळा म्हटलं म्हणून आली होती मी. चल येतो मी. पिंकी बेटा, चल ना. मला नाही येत मी आता, मला म्हणू नको आता फराळाचं करायला चल, फराळाचं करायला चल. ते काकू नाही म्हणते आणि चालली तू फराळाचं करायला. अजून कुठे जाशील? अजून तरी नाही म्हणेन मग आपल्याला. मी चालली घरी. पिंकी, चल तू माझ्यासोबत. थांब ना पिंकी, ए, थांबा. मी चालले सोन्याच्या घरी आता. आता मला आवाज देऊ नको. फराळ करायला चल, फराळ करायला चल. लोक देत नाही तुला फराळ. चल सविताबाई, येतो मी. जाय तू मनीषाच्या घरी. ठीक आहे पुष्पा, सांगेन मी मनीषाले पुष्पाले बोलाव म्हणून. नाही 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 सविताबाई, सांगू नको कोणालेच. आपली आपली इच्छा असते बोलवायची. माझ्या घरी बी मी फराळाचं केलं ना, आता त्या सुनीनं म्हटलं होतं म्हणून आली होती मी. चल येतो मी. पुष्पा, पुष्पा काकू, पुष्पा काकू. गुड्डी, तू घरांदी होती काय? मला तर दिसली बी नाही तू. आई, खोट्या नका बोलू तुम्ही. तुमच्या समोरून गेली मी घरांदी. तुम्ही बोलले बी, एवढा उशीर केला. असं खोटे धंदे तुमचे बंद झाले नाही ताई अजून. जेवढे मोठी तुम्हाला अद्दल घडली तरी जेलात गेल्यावरही. काय सावी हे घरचं नाश करते. लोकांच्या घरचं खावा आपण, घरचं राहू द्या, मग पुरते आपल्याला. भले रिकाम चोट आहे, भल्लीच रिकामी. पुष्पा काकू, चला ना घरात, चला चला. पिंकी पाय व, पिंकी गेली. तुम्ही चला, मी पिंकीला फोन करतो. मोबाईल आहे की नाही पिंकीच्या इकडे? हा हा, कर्ज गुड्डी तिथे फोन लय ऐकली होती ते त्या घरी फराळाचं करायसाठी. चला काकू. सासू बिचारी दुसऱ्याचं खाते आणि सून दान करते लोकायले. सांग, इले तर काहीच हित नाही. सासू सारखी बन म्हणा हिताची.
गुड्डी लय चांगली सून भेटली बाई सविताले, खरोखर खूपच चांगली आहे. चल रिंकूले फोन करतो ना, घ्यायला पाठवतो म्हणून राजाले. राजा, अ राजा थांब, पहिले रिंकूले फोनच करतो.
अहो माय बाई, शांताराम हिनं तर पुरा घरावर राज्य केलं रे. नवरा होता ना तू, तुला पाहिलं तर दवाखान्यापर्यंत नाही आली रे हे, आणि त्या घरातून गेली बी नाही.
हो ना शकुनाबाई, मी पाहून राहिलो, ते खरी गोष्ट आहे काय?
शांते, तुला काही वाटलं नाही काय? शांताराम एवढं तुला त्या दिवशी हाकलून दिलं तरी तू आलीस काय घरांदी?
शकुनाबाई तोंड सांभाळून बोला तुम्ही जरा. कोणाच्या घरी आहे काय आहे याचा बी विचार करा. तुमचं घर नाही आहे बरं हे. शांती, तू बोलू नको माझ्यासोबत एक शब्द बी. त्या नवरा होतो ना मी, तू आली का मला दवाखान्यात पाहायले? तू सांग लवकर, आणि कोणत्या हक्कानं राहून आली तू माझ्या घरांदी? लवकर उत्तर दे शांती मला तू. चिंट्याचे बाबा, तुम्ही अजिबात बोलू नका माझ्यासोबत. आणि तुमची बहीण हे सत्यानाश करून राहिली सगळ्या घरादाराचा, तरी तुमचे डोळे उघडून देत राहिले काय? हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि राहायचं असेल तर राहा, नाही तर चालते मग बहीणच्या घरी. सविता, झाला का चहा? आण दे मला एक कप चहा दे बरं.
पाहिला पाहिला शांताराम किती डोक्यावर बसले. त्या दिवशी कशी करे त्या म्हटल्याबरोबर निघून चालली गेली. दिवाळी होती की नाही म्हणून अशीन ते नाटक तिचं. आता दिवाळी होऊन गेली.
शकुनाबाई तू काहीच काळजी करू नको, मी आलो ना घरी आता. बस सांग मला तू कधी वाढतो मला, आपल्या घरी भाऊबीज कधी करतो तू?
शांताराम तू म्हणशील तेव्हा करतो मी.
ठीक आहे शकुनाबाई, आज भाऊबीज करतो आणि तू माझ्यासोबत दुकानात चल, तुला मी काय काय घेऊन देतो गंमत पाहतो फक्त. सगळं सामान आपल्या घरी आणून देतो, शांतीच्या डोळ्यासमोर तिला दिसलं पाहिजे सगळं. शांतारामनं काय काय घेऊन दिलं शकुनाबाईले.
खरंच का शांताराम, त्यापाशी पैसे आहेत काय?
हा शकुनाबाई, माझ्यापाशी पैसे आहेत, घरातले पैसे बहीण तर कोणाचे आहेत, सगळे पैसे घेऊन घेतो पीक पाण्याचे. आणि काय म्हणा शांतीले तू गोटे माती खातं की काय खातं वावरातलं तर.
हा शांताराम थांब थांब मी येतो. जमलं, शांताराम मला नवीन नवीन घेऊन देते. घरी गेल्या सुलोचनाला विचारतो मी काय काय पाहिजे आपल्या घरी काय काय नाही तर.
अरे बाबा, कधी आले तुम्ही? कुठे गेले होते तुम्ही? दिवाळीसारखी दिवाळी, मी बाहेर जाऊन आलो दिवाळीसाठी. आणि तुम्ही? तुम्ही कुठे गेले घर सोडून? चिंट्या, तुला तुझ्या आईने सांगितलं नाही का मी कुठे गेलो होतो तो? मी दवाखान्यात भरती होतो, दवाखान्यात.
ठीक आहे बाबा, आता तब्येत कशी? आता चांगली आहे, पण पाहून घे ती आईचा बाबू असं शोभून नाही राहिलं. पोरं इले सगळे इले आपल्या इकडून करून घेतलं आणि मला एकट्याला पाळून दिलं. बाबा रिकाम्या गोष्टी कमी करा तुम्ही. आई काय सांगतात मला, आंघोळ करतो मी. शांती शांती लय कलाकार आहे. आता फक्त म्हणा तू झाबरूले ववाळायला जाय, तुला जाऊ देतो काय? बरं झालं चौकशी केली काल, शांतीने भावबीज केली नाही. शांती किती के भांडण हो आता, तुला अजिबात मी झाबरूले ववाळू देत नाही. आई पाणी तापलं असेल तर टाक ना. आईले 17 कामात हावले हाव करते आई.
शिवानी ताई कुठे गेले? शिवानी ताई, शिवानी ताई, रोशनी काय झालं रोशनी? शिवानी ताई बोलायचं होतं मला तुझ्यासोबत थोडं. चल ना घरात बस ना. तिथं बाहेर धामधूम चालू दिसले, काय कार्यक्रम आहे? हे आमची वहिनी एक एक कार्यक्रम करत राहते ना. आज तर बापा फळा पाण्याचा कार्यक्रम आहे. बस ना, तूही कर फराळाचं. नाही नाही नाही, मी नाही करत फराळाचं. शिवानी ताई, मी तुझ्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करणार होते. तू शाळेमध्ये शिकवायला आहेस ना? हो रोशनी, कर ना मग. पण आता तर 2 महिने होऊन गेले. ठीक आहे मग पुढच्या वर्षी करीन. तसं कर रोशनी, पुढच्या वर्षी स्टार्टिंगलीच करून घेतो.
शिवानी इकडे ये शिवानी.
जाय जाय शिवानी ताई, चल येतो मी, भेटू मग संध्याकाळी, नाही तर उद्या घेते अजून येतो मी. ठीक आहे रोशनी, आता धामधूम आहे सगळ्याची, भेटू मग आपण नंतर बोलू. हे वहिनी खर्चात खर्च खर्चात खर्च करत राहते. माझ्या लग्नासाठी पैसा पुरला पाहिजे. किती वेळा सांगू सांगू थकली मी, तरी या वहिनीच्या भेजात नाही येत. थांब आता वहिनीला सांगतोच मी जरा खळसावून. वहिनी आपण घेतो प्रेमानं, प्रेमानं बसरच नाही येत हे वहिनी. शिवानी ताई काय झालं? शिवानी ताई, वहिनी तुम्ही सगळा खर्च करून राहिले, पैसा आहे का एवढा आपल्यापाशी? माझ्या लग्नाला तर पैसा उरला पाहिजे. किती वेळा सांगू तुम्हाला मी, आठवण करून देऊ लग्नाची. शिवानी ताई तुम्ही काहीच काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होते. पैसा आणसान का तुम्ही तुमच्या बापाच्या घरून माझ्या लग्नासाठी? माहिती आहे का तुम्हाला मला काय काय पाहिजे लग्नात दिन, काय काय नाही तर, आणि किती सोनं पाहिजे तर? शिवानी ताई तुम्ही काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होते. चला या या सगळ्या बाया येणं चालू झाले. या शिवानी ताई, आपण बोललो की हसत बोलून आपलं मन फिसलून टाकते. या ताई या ताई करू करू जुलूम आहे बापा, लग्न झाल्यावर पोरीची जाती रे. घडी सासू फुगते, घडीत ननद फुगते. बरं झालं देवानं मध्ये नवरा तरी चांगला दिला, न फुगणारा बिचारा माहीत समजूत काढते. जाऊ दे मनीषा, काही बोलू नको, आपोआप सरळ होते. सासूला कसं सरळ केलं मी तसं इले बी सरळ करतो एक दिवस.
सविता चल ना सविता मनीषाच्या घरी फराळ करायसाठी. मग 2 वेळा फोन आला सविताचा.
आई मी तयारी करून राहिली ना. आलीच आलीच.
चल बाई लवकर लवकर, सगळं जण गेल्यावर मग चांगला नाही वाटत. आता लेकरं खेळून राहिले बाहेर, लवकर दोघे सासू सुना जाऊ आणि चालले येऊ.
चिंताजी बाबा काय झालं? काऊन तुम्ही हातावर मला जाऊन आलून राहिले? शांती लवकर मी कपाटातले पैसे देतो, लवकर पैसे दे शांती. तू मला वाटलं नव्हतं माझ्या कपाटात तू चोरी करशील म्हणून. तोंड सांभाळून बोला चिंताजी बाबा तुम्ही. चोरी मी नाही करत, चोरी करणं तुमचं काम आहे, माझे काम नाही चोरी करणं ना. माझे संस्कारात असे शिल्लक बोलू नको तू. मला पैसे दे लवकर कपाटातले. माझ्या कपाटात त्या चोरी केली शांती. पैसे कायचे पैसे होते तुमचे? सोयाबीन विकलं त्याचे पैसे होते ते. द्या लागत नाही का मग ट्रॅक्टरवाल्याले, खतावाल्याले, फवारणीवाल्याले? कुठचे देऊ पैसे मी नेऊन त्याले? मये पैसे मये पैसे कमाई करून आणले का तुम्ही? की कामाला गेलते वावरांनी तुम्ही लोकांच्या? मये पैसे मये पैसे करून राहिले. पिकाचे पैसे होते, सगळ्या घराचा अधिकार आहे पिकाच्या पैशावर. पण सांभाळून बोल शांती, मला त्या पैशाचं लय अर्जंट काम आहे. लोकांचे पैसे राहते का द्यायचे? कोणतं अर्जंट काम आहे तुम्हाला सांगा मला तुम्ही, मी देतो तुमचं अर्जंट काम करून. सांगा सांगा ना, तोंड उलवा ना आता. जे जे ऐकून घेऊन राहिले 2 दिवसापासून ते ते लय बोलून राहिले तुम्ही. शांते भाऊबीज आहे, मले माझ्या बहिणीले सामान घेऊन द्या लागते घरांदी त्या पैशातून. ते वावरावाल्याचे पायात बस, तो फवारेवाल्याचे पाय की खतावाल्याचे पाय, मले काही घेऊन देणं नाही शांती तुझं. अहो माय बाई, बहिणीले घेऊन द्या लागते सामान घरांदी, फर्निचर आपल्या पैशातून. आणि हे खतावाल्याचे राहू देता उरावर वज. हा शोभते तुम्हाला? त्या ट्रॅक्टरवाल्याला म्हणा घरी चक्रा मारतो, नाही देत पैसे. दिले मी त्या वावरावाल्याले पैसे, फवारणीवाल्याले, खतावाल्याले नेऊन दिले. काय करता तुम्ही? नाही बरं शांती, नांदी लागू नको माझ्या शांती तू. मी नांदीच नाही लागू राहिली, तुम्हीच माझ्या नांदी लागू राहिले. मी मनीषाच्या घरी चालली होती सुनीला घेऊन फराळाचा करायसाठी, तुम्हीच माझा रस्ता अडवला. सरकार रस्त्यातून माय.
आई कोण आहे?
नाही नाही, आडी मांजर गेली 2 पायाची. मला तू मांजर म्हणता? आडी मांजर गेली म्हणता शांती तू नवऱ्याले? नवराच त्या लायक आहे म्हणून असं बोला लागते. पाहिलं ना काय गुण केले तर. आता माझ्यासोबत तुम्ही शिल्लक बोलूच नका चिंत्याजी बाबा, नाही तर मी सुस्ती करणार नाही बरं, पाहणार नाही नवरा होय की कोण होय तर. बेटा ये तू मागून, मी चलती होतो. आई काय झालं आई? अजून काही म्हटलं का मला बाबानं? ते काय म्हणे ना, चल तू. ते लवकर पैसे दे. तू नाही पैसे दिले ना मला, मी उधारीत सामान घेऊन येतो ते त्या नावावर. बेटा पागल बिगल झाला काय हा माणूस? सांग ना, बहीणले म्हणते सामान घेऊन देतो फर्निचर घरांदी, पैसे आहेत आपल्यापाशी एवढे? तिचे पोरं काय मेले काय? दोन दोन पोरं आहेत ना तिले. आई तुम्ही चला बरं, चला चला. शांते तू थांब शांते. बापरे, अरे बापरे, केस केस वळले, मी केस वळले. शांते आता केस सोडले, तुला चांगलं झळूनच काढतो मी आता, थांबतो.
मारा तुम्ही मारा, मै काही हात बांधेल नाही आहेत काही, मारा. आता फक्त अंगावर हात घालून पहा माय तुम्ही, नाही फळाफळ फळाफळ ठेवून देईन ना, या नावची शांती नका म्हणून. तू मारता मले दीदी पाहिशीन तर मसमस करते, मसमस करायले. अरे बापरे, शांते त्यामुळे चापट मारली. थांब तू शांते. आई चला ताई, आई बोलू नका ना, थांब शांती तू. सविता अरे काय करू यायचं मग, जवानसारखे भांडतात ते म्हातारे बुडाबुडी. थांब शांते, नवऱ्याच्या अंगावर हात घातला ते. थांबतो आता, असं झोडतो तुले.
अरे बापरे, अरे देवा, मेली रे, मेली रे, मेली रे, मेली रे बाबा.
राजेजी, राजेजी.